बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
इचलकरंजी शहरातील नवीन व स्क्रॅप रिक्षांचे योग्य नियंत्रण करावे, उपप्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे मागणी. परमिट असलेल्या रिक्षांना शहरातील कोणत्याही स्टॉपवर रिक्षा लावण्यासाठी सभासद फी म्हणून 5000 रुपयांची मागणी करणाऱ्यांवर खंडणीचा गुन्हा दाखल करावा. इचलकरंजी शहर हे देशातील मँचेस्टर शहर म्हणून ओळखले जाते. यामुळे रोजच यंत्रमाग उद्योग असल्याने कामगार व इतर व्यवसायासाठी तसेच पोटाची खळगी भरण्यासाठी येणाऱ्या मोलमजुरांची संख्याही वाढत आहे. बाहेरून शहरात कामानिमित्ताने, शिक्षणासाठी, दवाखान्यात येणाऱ्यांचीही मांदियाळी सुरूच असते. शिवाय शहरात सिटी बसची सोय नसल्याने इथे रिक्षा व्यवसाय जास्त प्रमाणात चालतो. पण शहरातील ज्या रिक्षा 15 वर्ष पूर्ण होऊन कालबाह्य म्हणजे स्क्रॅप झालेले आहेत, त्यांचे परमिट नाही, लायसन नाही, बॅच नाही, इन्शुरन्स नाही आणि डुप्लिकेट नंबर प्लेट लावून राजरोसपणे फिरणाऱ्या रिक्षांची संख्या 250हून अधिक असून जे नवीन रिक्षा असलेले व्यावसायिक आहेत, ज्यांचे बॅच परमिट आहे, अशा रिक्षा व्यावसायिकांनी शहरातील रिक्षा स्टॉपवर थांबू दिले जात नाही. त्या स्टॉपवर सभासद होण्यासाठी 4 ते 5 हजार रुपयांची मागणी केली जाते. जिथे रिक्षा लावली जाते तिथे फक्त 1 ते 1.5 तासाने भाडे मिळते. ST स्टँडवर दिवसभरात बाहेरून येणाऱ्या रिक्षांचे प्रमाणही वाढत आहे. त्यामुळे रिक्षा लावण्यासाठी जागा उपलब्ध होत नसल्याने अनेकदा रिक्षा चालकांच्यात वाद हातघाईवर होतात. वाढत्या रिक्षामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होतो आहे. तरी उपप्रादेशिक परिवहन विभागाने यामध्ये लक्ष देत ज्या अनधिकृतपणे स्क्रॅप रिक्षा स्टॉपवर लावून दादागिरी करत प्रामाणिक रिक्षा व्यावसायिकांना त्रास देतात, अशांचे परवाने तपासणी करून व रिक्षा स्टॉपवर लावण्यासाठी सभासद फीच्या नावाखाली खंडणी मागणाऱ्यांच्यावर कडक कारवाई करावी व प्रामाणिक रिक्षा चालकांना न्याय द्यावा, अन्यथा न्याय हक्कासाठी मोठ्या संख्येने आंदोलन करण्यात येईल, असा इशारा व मागणी इचलकरंजी शहर रिक्षा संघटनेच्या वतीने उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विजय इंगवले यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. या मागणी संदर्भात अनधिकृतपणे रिक्षा चालवणारे व स्टॉपवर रिक्षा लावण्यासाठी सभासद फीच्या नावाखाली खंडणीची मागणी करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात येईल, असे आश्वासन उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विजय इंगवले यांनी रिक्षाचालक संघटनेला दिले आहे.
यावेळी निवेदन देण्यासाठी इचलकरंजी शहरातील रिक्षा संघटनेचे राभी कोळेकर, जीवन कोळी, अनवर मुल्ला, अप्पासो कोल्हापुरे, रामा कांबळे, समीर नंदनीवाले, सुनील गायकवाड व इतर रिक्षा संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
भेटल्यानंतर साहेबांनी असं आपल्याला सांगितलंय की ज्या स्क्रॅपच्या गाड्या गावामध्ये फिरायला लागल्या त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल व त्यांच्या गाड्या जप्त केल्या जाईल. हा पहिल्यांदा आपल्याला ही नियमावली जी काय शासनाची आहे की परमिटधारकाला जो त्रास व्हायला आहे तो उद्याच्या काळामध्ये त्रास कमी होणार नाही. जे काय तुम्ही शासनाचे कर भरता आणि प्रामाणिकपणे धंदा करता यांना ज्या काय स्क्रॅपवाल्यांचा त्रास आहे त्या स्क्रॅपवाल्यांचा त्रास होणार नाही याची काळजी आम्ही घेऊ. दुसरी गोष्ट, या रिक्षावाल्याचं लायसन, बॅच आणि परमिट ज्याचं आहे त्यानं कुठल्याही स्टॉपवर व्यवसाय केला तर त्याला कोणीही अडवू शकत नाही. आणि जर असं झाल्यास त्याच्या मंडळावर किंवा जो कोण गाडी काढतोय त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल.
मला एक सांगा, जर लायसन बॅच परमिट असेल तो रिक्षावाला कुठेही लावू शकतो का नाही लावू शकतो?
हं. हं. रिक्षाला परमिट ज्या वेळेला दिलेलं असतंय ना, तर त्यावेळेला तो कुठल्याही शहरामध्ये जाऊन धंदा करायला त्याला परवानगी असतेच की.
हां. बर साहेब, जर सभासद होत असेल तर त्यांच्याकडनं फी 4,000 5,000 आकारावं असं कायद्यात तरतूद काय आहे का?
हं. हे बघा, संघटना स्थापन करणे हा काय मोटर व्हेकल ऍक्टचा भाग नाही. तो तुमच्या सोयीसाठी असं नाही, मग त्याला आम्ही उपाय, तशी तक्रार करा आमच्याकडे, आम्ही ती उपाययोजना करू त्याची.
बरोबर आहे. मग आता त्याला काय करायचं?
कारण त्याला काय सभासदासाठी नाही, रिक्षा स्टॉप हा महापालिका, ट्रॅफिक डिपार्टमेंट आणि RTOच्या समन्वयानं लोकांच्या सोयीसाठी केलेली व्यवस्था आहे. ती कुठल्या सभासदासाठी, संघटनेसाठी केलेली व्यवस्था अजिबात नाही.
बरोबर आहे. नाही.
त्यामुळं व्यवसाय करायचा हा प्रत्येकाला अधिकार आहे आणि त्याच्यामध्ये कशी शिस्त पाहिजे हा तुमचा भाग आहे शेवटी.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.